मिरज शासकीय रुग्णालय बाळ चोरी प्रकरणी कारवाईची सखोल चौकशी करा, स्वतःचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी परिचारकांचा बळी दिल्याचा आरोप, संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मिरजेतील शासकीय रुग्णालयात 3 दिवसांचं बाळ चोरीला गेल्याची घटना नुकतीच घडली होती. यामध्ये प्रेग्नन्सी चौकशी करण्यासाठी चौघांची समिती गठीत केली होती. या समितीने रुग्णालयातील परिचारिका आणि सामान्य कर्मचाऱ्यांना दोषी ठरवले आहे. वास्तविक एकाही वरिष्ठ अधिकाऱ्यावर यामध्ये कारवाई केली गेली नाही. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारे तसेच अधिष्ठाता प्रकाश गुरव यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी आज संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी संघटनेचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
3 मे 2025 रोजी शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज येथून 3 दिवसाच्या बाळाचं जे अपहरण झालं होतं, त्या अपहरणाच्या विषयामध्ये तत्कालीन प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारी यांनी जी चौकशी समिती नेमली होती आणि त्या चौकशी समितीने जो अहवाल तयार केला आणि त्या अहवालामध्ये ज्या 6 नर्सेसवर कारवाई करण्यासंदर्भात ठपका ठेवण्यात आला, तो अहवाल आणि चौकशी केलेली ही समिती ही बेकायदेशीर आणि नियमबाह्य आणि अन्यायकारक आहे आणि तात्काळ याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीच्या मागणीचं निवेदन आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. मूळतः विषय असा आहे की डॉक्टर प्रकाश गुरव यांनी कोल्हापूरचं CPR hospital मोठ्या खरेदी घोटाळ्यांमध्ये गाजवून त्यांना हसन मुश्रीफांनी प्रमोशन देऊन त्यांची कुठं कारवाई न करता मिरजेसारखा ऐतिहासिक शासकीय दवाखाना बक्षीस म्हणून डीन म्हणून बसवून इथं ठेवलेला आहे, त्यांना अधिष्ठाता केलेला आहे. इथं आल्यानंतर सुद्धा प्रकाश गुरव यांना कोणत्याही गोष्टीचं ज्ञान नाही, त्यांचा कुठल्याही त्यांच्या स्टाफवर धाक राहिलेला नाही, भीती नाही. त्याचाच परिपाक म्हणजे कोणाच्याही लेखी आदेशाशिवाय प्रसूतीपूर्व कक्ष, प्रसूती कक्ष, प्रसूती पश्चात कक्ष, स्त्रीरोग कक्ष आणि कुटुंब नियोजन कक्ष हे 5 कक्ष एकत्रित ठिकाणी ठेवून त्याची जी रुग्णसंख्या होती ती 60-65 होते आणि त्या रुग्णसंख्येच्या प्रत्येक नातेवाईकाचे 2 ते 3 रुग्णाचे 2 ते 3 नातेवाईक अशी एकूण 200-250 लोकसंख्या असणारा हा संयुक्त एकत्रित वार्ड तयार होतो. मग या वॉर्डमध्ये ज्या नर्सेस आहेत त्यांनी पेशंटकडे बघायचं का आलेली लोकं बघायची का त्यांच्याशी वाद घालायचा. त्यामुळं जी चौकशी समिती अहंकारे यांनी गठीत केली होती आणि तो जो अहवाल बनवला आहे तो अहवाल पूर्ण चुकीचा आणि अन्यायकारक आहे, तात्काळ तो रद्द करावा अशी मागणी आपण केलेली आहे. आणि या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. प्रकाश गुरव यांनी SANGLI आणि मिरजेचा कार्यभार घेतल्यापासून त्यांनी अजून काय काय खरेदी केली, कशा कशात काय केलं ह्याचेसुद्धा चौकशीची आपण आज माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली. तोपर्यंत प्रकाश गुरव यांना तात्काळ निलंबित ठेवा अशा पद्धतीची मागणी केली आहे. आणि या संपूर्ण बाळ अपहरण प्रकरणाची नव्यानं उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी नेमून त्यामध्ये एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा समावेश करून संयुक्तिक नव्यानं चौकशी गठीत करून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन खरं काय आणि खोटं काय ह्याचा खुलासा करावा आणि त्या ज्या नर्सेसवर अन्याय होत आहे त्यांना अन्याय होण्यापासून वाचवावं अशा पद्धतीची विनंती आज आपण जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. अशा पद्धतीचं आपण निवेदन दिलं आहे. जय भीम, जय भारत.